एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत की शेतामधील प्रत्येक वेळी प्रत्येकाचा काम काय असतो की शेतामधील <clears throat> थेट शेतातून आपण शेतात उभा आहे आणि शेतातील जे तुम्हाला आज आम्ही शेतातील जे पीक दाखवणार आहे ते आमच्या शेतातील पीक आहे बघा. आणि शेतकऱ्यांची व्यथा लागलेली आहे बघा की आता कोणतंही जरा सरकार जर निवडून आलं की शेतकऱ्यांना मालाचा भाव आशा लागलेली असते. मग आपली शेतकऱ्यांची जी व्यथा आहे बघा की शेतकऱ्याला वाटतं आहे की बघा कोणीतरी आपण चांगले चांगलं सरकार जर आलं तर आपल्या शेतकऱ्यांना चांगलं चांगला भाव मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपले जी शेतामधील आपण आज चर्चा करणार आहोत की शेता पिकाबद्दल की आपण मेहनतीनं शेत पिकवतो आणि पिकवल्याच्या नंतर विकायला गेलं तर आपल्याला विकायचा हक्क आपल्याकडून घेतला जातो. म्हणजे आपण शेतामध्ये पिकवायचं, शेतामध्ये राखायचं, चिमण्यापासून राखायचं, जनावरापासून राखायचं, डुकरापासून राखायचं, प्रत्येक प्राण्यापासून राखायचं आणि आपल्या जे शेतमालाचा भाव आहे तो सरकारद्वारे ठरवायचा. म्हणजे आता आपल्याला प्रत्येक वेळी जर असं व्हायला लागलं तर आपल्या शेतकऱ्यांना हा माल कसा विकायचा याचं संकट पडणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतातून मी असं सांगणार आहे की आपल्या शेतामधील आपण <clears throat> आज पिकावरून बोलणार आहे की शेतामध्ये जे पीक लागवड केलेलं आहे आज त्याच्यावरचा जर खर्च होऊन बसला असेल तर थेट शेतातून मी तुम्हाला थंबनेल बघितले असेल की शेतकऱ्याच्या डोळ्यातून आसू येत आहे. थेट शेतकऱ्यातून आपण शेतामध्ये बोलणार आहे की शेतामधील जे आपल्या शेतातील जे पीक आहे का बघा, पीक म्हणजे शेतातील प्रत्येकाला वाटतं की हा पिकातून काही दोन रुपये तीन चार रुपये निघायला पाहिजे. म्हणजे आपण शेतकरी काय असतं की आशा लागलेली असते की बा आपल्याला ह्या पिकामधून काही निघलं पाहिजे, काही पैसे आले पाहिजे. पण शेतकरी बांधवांनो, आज काय झालं आहे बघा, आजकाल शेतामध्ये अजिबात एक रुपयासुद्धा निघून नाही राहिला. म्हणजे शेतामध्ये हा दुसरे काय असतं की शेतामधील मक्कावरील जी आळाई आहे का बघा, आळाईवरती संकट सापडलं आहे. दुसरं काय, पाऊस आलाय तर आलाय, आता तेव्हा सोयाबीन सोंगू दिली नाही तर आता ही मक्काचं असं होणार आहे. शेतकरी बांधवांनो, शेतामध्ये जेव्हा आपण मक्का पेरतो तेव्हा काय झालं आहे बघा की शेतामध्ये प्रत्येक वेळी असं वाटत व्हायचं की मक्का पेरण्याआधी की मक्कातील जे शेत आहे बघा की शेतामध्ये मक्का पेरून दिले आहे पण त्याच्या पुढच्या वर्षी त्याला भाव भेटतो का नाही याचं संकट आता शेतकऱ्यावर सापडलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येकाला शेतकऱ्याला संकट असतं की बुवा गरीब शेतकरी कशामुळे राहतो की शेतकऱ्यांना वाटतंय की पुढच्या वेळेस भाव भेटतो का नाही भेटत, या आजच्या व्हिडिओवर आपला चर्चा होतो. तर आपण थेट शेतातून बोलत आहोत शेतकरी लाईव्ह. तर शेतकरी बांधवांनो, की शेतामध्ये जेव्हा पण आपण शेतामध्ये काम करत असतो तेव्हा शेतकऱ्याला वाटतं की आपल्या शेतामधून काही उत्पन्न निघावं, म्हणूनच आपण शेती करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आम्ही जी शेती करतो का बघा, ती शेती करण्यायोग्य आपल्याला पहिले पाणी पाहिजे. पाणी असल्यानंतर योग्य भाव भेटला पाहिजे. योग्य जर भाव भेटला तर शेतकरी आपल्याला कोणताही माल जर पिकवला तर हा शंभर टक्के पुरतो, नाही तर पुरत नाही. तर शेतकरी बांधवांना, हा व्हिडिओ कसा लागला? तर व्हिडिओला आज हा व्हिडिओ थोडासा होता, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर चला मग भेटू उद्याच्या.